सांगितलं, अरे आपल्याला पुष्पगुच्छ लागेल, आपल्याला जेवण करावं लागेल. मी सांगितलं काहीच करायची गरज नाही. ही कष्टकरी जनतेची पोरं आहेत, यांच्या आई वडिलांनी उपाशी राहून तापाशी राहून काम करून वाढवलेली पोरं आहेत. एक दिवस नाही जेवले तर चालेल, पण मजबूतीने लढाई लढण्याचं काम ही पोरं करतील. प्रश्न आपला आहे, संघर्ष सुद्धा आपल्यालाच करायचा आहे. कुणी नेता फोन करणार नाही, कुणी नेता तुमच्या प्रश्नासाठी येणार नाही. मात्र तुमची लढाई लढत असताना तुम्हाला गावागावामध्ये, पाड्यापाड्यामध्ये संघटना मजबूत करावी लागेल. तुम्हाला गावापाड्यामध्ये जाऊन बाकीच्या पोरांना सांगावं लागेल, बाकीच्या महिलांना सांगावं लागेल की बाबांनो, आपल्या प्रश्नावर लढणारा लाल बावटा हा एकमेव असा पक्ष आहे की तो इलेक्शन बघत नाही, तो रविवार बघत नाही, तो सणवार बघत नाही. तो आपल्या प्रश्नावर चोवीस तास उपस्थित असतो. आणि तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो, किती काही झालं, मरण आलं तर पत्करेल, पण तुमच्या प्रश्नावर लढाई लढत असताना त्या लढाईत कधीच गद्दारी करणार नाही. आजपर्यंत कुठलाच अधिकारी, कुठलाच आपला विरोधी सुद्धा असं सांगू.